हदगावच्या भाजी मंडी रोडवरील या छोट्या पुलाने आज नवनवीन उंची गाठली आहे. हो, उंची नाही तर खोली, कारण खड्ड्याची खोली बघून लोकांना आता नदीचा शोध लागतोय की खड्ड्याचा, हा संभ्रम निर्माण झाला आहे. नमस्कार, मी रामेश्वर थोरात आणि आपण पाहत आहात महाराष्ट्र मराठी पर्यटन व लोकजीवनाचा यूट्यूब चॅनल. हा, पण सगळ्यापेक्षा जास्त चर्चा होत आहे ती मात्र या बोर्डाची. मतदान जरूर करा पण खड्ड्यात पडू नका, अशा भन्नाट सूचना गावात पहिल्यांदाच दिसत आहेत. हदगावकरांच्या क्रिएटिव्हिटीला आज सलाम आहे. लोकांना वाटलं मतदान हा आपला हक्क आहे, पण खड्ड्यात पडणे हा नशिबाचा फटका. तर नगरपालिका म्हणते आम्ही लवकरच दुरुस्त करून पूल देऊ, पण हदगावकर म्हणतात अहो पूल दुरुस्ती करा म्हणजे आम्ही तुम्हाला निवडणूक जिंकून नेता देऊ. तर मित्रांनो, मतदान जरूर करा, लोकशाही मजबूत करा, पण खड्ड्यापासून सावध राहा, कारण खड्डा कोणाचंही ऐकत नाही. तर भेटूया पुढच्या एका व्हायरल प्रकारात, तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.
चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळविण्यासाठी बेल आयकॉनचे बटन दाबा.